प्रचंड बहुमतानं विजय होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार म्हणून मी कमीत कमी 3 लाखाच्या मताधिक्याने.
काल तर इंस्टाग्रामला आम्ही एक पोस्ट पाहिली की अमोल कोल्हे म्हटले की घासून नाही ठासून 2 लाखांनी मी विजय होणार आहे.
नाटकातला डायलॉग असेल.
मागच्या वेळेस ज्यावेळेस मानसीबाई असतील, बेट भागातले सगळे मंडळी असतील, ते दादांबरोबर अमोल कोल्हे सोबत होते, ते त्यांचा विजय झाला, ते आता तुमच्या सोबत आहेत, तर काय तुमचं काय म्हणणं आहे या कार्यक्रमात?
हे बघा, विरोधक मी हे सगळे माझ्या विरोधात होते आणि आम्ही एक बाजूला होतो. हे दोघंही एकत्र आले, भाजप बरोबर आहे, तिहेरी शक्ती एकत्र आल्यामुळं हे कुणालाही सांगायची गरज नाही की काय होणार आहे. आता ते नुसतं काहीतरी आभास निर्माण करतायत, पण तशी वस्तुस्थिती नाही आहे. ग्राउंडची रिॲलिटी वेगळी आहे. लोक आक्रोश करतायत की हा माणूस निवडणुकीला उभा कसा राहू शकतो. काल मी जुन्नरला गेलो, परवा मी शिरूरला गेलो, त्यावेळेला लोकांचं म्हणणं आहे हा माणसाची हिंमत कशी होती उभं राहायची. तुम्ही 5 वर्ष तोंड दाखवलं नाही, 1 रुपयाचं काम केलं नाही आणि काम केलं असं काहीतरी दाखवतोय. हे सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. एकही काम केलं नाही, एकही दिवस मतदारसंघात नाही, एकही दिवस नाही. मग उभं राहायचं म्हणजे काय, फक्त तुम्ही सोशल मीडियाच्या आधारावर उभं राहणार, दुसरं काय आहे का तुमच्याकडं? निष्ठेच्या गप्पा ह्या माणसानं मारूच नाही. निष्ठेच्या बाबतीत सगळ्यात निष्ठूर, जनतेशी निष्ठा कुठे आहे तुमची? एखाद्या पक्षाची निष्ठा जरी असली तरी जनतेची निष्ठा नाही ना. आम्ही जनतेशी निष्ठा ठेवणार आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.